नाराजी नाट्य सुरू असताना काँग्रेस पक्षानं मात्र महापालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. 10 प्रभागातील 20 उमेदवारांची पहिली यादी काँग्रेसकडून जाहीर करण्यात आली आहे. शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्यासह 20 जणांना काँग्रेसनं उमेदवारी दिली आहे. यात माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्या सुनबाई सीमा यलगुलवार, माजी महापौर आरिफ शेख यांच्या कन्या सबा परवीन शेख, माजी महापौर संजय हेमगड्डी यांना देखील उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. दरम्यान काँग्रेस शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्याशी याबाबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी. पाहूया.
महाविकास आघाडीची जी आहे आज महानगरपालिकेच्या जागा वाटपासंदर्भात बैठक पार पडली व त्याच्या काही वेळ अगोदर जे आहे ते काँग्रेसची जी आहे ती यादी जी आहे ती जाहीर झाली होती. साधारणतः 21 सदस्यांची यादी जाहीर झाली होती. नेमका त्यात तुमचा देखील सहभाग आहे, कशा पद्धतीची यादी आहे?
ते अधिकृत यादी आहे आणि काँग्रेस पक्षाचे जे माजी महापौर आहेत, जे स्टँडिंग नगरसेवक आहेत, ते त्यांना कामाला लागण्यासाठी काँग्रेस पक्षाने सांगितलं आहे. महाराष्ट्र प्रदेशकडून ती यादी जाहीर झालेली आहे.
की मग परंतु महाविकास आघाडीची आज बैठक जी झाली याच्या जागा वाटपाचा नेमका काय फॉर्म्युला ठरलेला आहे?
फॉर्म्युला कसा आहे, निवडून येण्याचा फॉर्म्युला आहे. जो दिग्गज आहे, जो निवडून येणार आहे, ते कॅटेगरीमध्ये बसतो, ते आम्ही बघितलं आहे. सक्षम जो उमेदवार आहे, जो सक्षम उमेदवार आहे त्याला या ठिकाणी सर्वांनी एकमत करून त्यांना मार्क जे होते निवडून येण्याचे निकष लावले होते, त्यामध्ये ते प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही निकष लावून त्या ठिकाणी उमेदवार काढलेले आहेत.
तुमची ही जी निवडणुकीची महाविकास आघाडीची जी लढाई आहे प्रामुख्याने कोणत्या कोणत्या पक्षाशी असणार आहे? कारण अजितदादाच्या पक्षांनी पण राष्ट्रवादीने पण स्वबळाचा नारा दिलेला आहे, भारतीय जनता पार्टी पण स्वबळावरती निवडणूक लढवते.
ते कसं असतंय, निवडणूक हे सगळे निवडून येण्यासाठी लढत असतात. बघूया रिझल्ट काय लागतंय ते, पण निवडून येण्याकरता आणि इथं महाविकास आघाडीच ह्या ठिकाणी महापौर होणार आहे आणि महाविकास आघाडीच ह्या ठिकाणी आमचा ह्या ठिकाणी झेंडा फडकवणार आहे.
आव्हान कोणत्या पक्षाचं वाटतं?
आव्हान भारतीय जनता पार्टी विरुद्ध ह्या ठिकाणी महाविकास आघाडीच असा होईल.
राष्ट्रवादी, शिंदे साहेबांची शिवसेना,
नाही, शिंदे साहेब शिवसेना देखील आहे, पण बघितलं तर इथं आता दावेदारा जो भारतीय जनता पार्टी त्याच्यावरही लढत होणार आहे.
महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या नेमक्या जागा कशा कशा आहेत, कोणत्या पक्षाला किती, कोणत्या पक्षाला किती?
सांगितलं ना, महानगर काँग्रेस हे 45 आहे, त्यानंतर शिवसेना 30, राष्ट्रवादी 20 आणि कम्युनिस्ट पक्षाला 7 जागा गेलेल्या आहेत.
आणि कुठेतरी मनसेची युतीची पण चर्चा चालू होते.
मनसे आणि ते राष्ट्रवादी शिवसेना हे त्यांच्या पोटात आहेत, त्यांनी बघून घेतील.
पुढची यादी कधी जाहीर होईल साधारणतः?
काँग्रेसची पुढची यादी 2 दिवसात जाहीर होईल.
हे होते सोलापूर काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे.